हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्लॉग आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हा होता शनिवारचा दिवस आणि सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे सगळी कामं जी आहेत ना तर ती निवांत चालू होती. कारण की सुट्टीच्या दिवशी कसं डब्याची वगैरे गडबड नसते आणि बाकीची सुद्धा फारशी इतकी कामं नसतात. तर जीविकाला सुट्टी होती स्कूलला, त्यामुळे टिफिनचं वगैरे काहीच मला टेन्शन नव्हतं. आणि मग इथे मी करत होते क्लिनिंगला सुरुवात सकाळी पहिल्यांदा, कारण की आज मी काही चपात्या वगैरे केल्या नव्हत्या आणि सकाळी लाईट गेली होती बराच वेळ, त्याच्यामुळे ना माझी बरीचशी जी कामं आहेत ना तर ती रखडलेलीच होती, कारण की लवकर लाईट गेलेली होती, त्यामुळे मला बाकीची जी कामं आहेत तर ती करताच आली नाही. तर मग म्हटलं आज नाश्त्यासाठी डायरेक्ट आपण जे नाश्ता आहे तर तो बनवूयात. तर नाश्त्यासाठी मग म्हटलं थालीपीठ बनवूयात सगळ्यांसाठी, कारण की चपाती भाजी तर आपण रोजच खातो. तर म्हटलं चला एखाद दिवशी थोडंसं वेगळं ट्राय करूयात. तर मग इथे काय केलं, आधी जे पीठ होतं थालीपीठचं तर ते मी मळून घेतलं होतं, तर ते शूट करायचं होतं खरं तर मला, पण लाईट नसल्यामुळे मोबाईललासुद्धा चार्जिंग फारशी नव्हती, म्हणून मग मी ते शूट नाही केलं. आणि मग लाईट आल्यानंतर आधी फोन चार्ज करून घेतला आणि त्यानंतर मग क्लिनिंगला सुरुवात केली. तर फोन चार्ज वगैरे झाला होता माझा आणि मग इथे मी आधी घरं वगैरे झाडून घेतली आणि इथे बघा थालीपीठ करायला घेतलं. तर पीठ वगैरे मी मळून घेतलं होतं आणि भिजलंसुद्धा होतं पीठ व्यवस्थित. तर मग अशी रुमालावरती येत ना व्यवस्थित थालीपीठ जे आहे तर ते मी करणार होते. तर बरेच जण असं एकदम पातळसरसुद्धा करतात किंवा जाड वगैरे झाले तरीसुद्धा काहीच हरकत नसते, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसारच असतं. आणि पीठ हे जे असतं ना तर ते अगदी मऊसूदच मळून घ्यायचं, जास्त तर तुम्ही घट्ट केलं तर मग ते जेव्हा आपण रुमालावरती असं ते थापून घेतो ना मग त्यावेळेस जड जातं, त्यामुळे थोडासा असा पाण्याचा हात घेऊन येत ना हे पीठ जे आहे तर ते व्यवस्थित असं चपातीसारखं गोल राऊंडमध्ये करून घ्यायचं आणि त्यानंतर मग छोटे असे मध्ये जे आहेत ना ते असे छिद्र करून घ्यायचे त्याला, जेणेकरून त्यामध्ये मग आपल्याला तेल सोडता येईल. तर इथे तवा बघा व्यवस्थित गरम झाला होता आणि मग मी रुमाल टाकला त्यावरती आणि मग थोडंसं तेलाचा किंवा पाण्याचा हात घ्यायचा आणि मग ते व्यवस्थित असं थापून घ्यायचं, जेणेकरून मग रुमाल जे आहे ना तर ते या पिठाला सोडतं खाली.
म्हणजे रुमालालाच हे पीठ जे आहे ना तर ते चिटकून राहत नाही. आणि मग एक 2 ते 3 मिनटं झाकण ठेवले की व्यवस्थित खमंग अशी थालीपीठ आपली तयार होतात. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबतसुद्धा तुम्ही हे थालीपीठ जे आहे ना तर ते खाऊ शकता. आणि खरंच छान लागतात थालीपीठं ही अशी खायला. तर म्हटलं रोजच चपाती असते, भाजी असते, तर मग म्हटलं आज सुट्टीचा दिवस आहे आणि आता कामाला तर लेट झालाच होता, तर मग म्हटलं चला ठीक आहे, एखाद्या दिवशी लेट झालं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. दुपारी मग म्हटलं गरमागरम दुपारचा स्वयंपाक जो आहे तर तो मग तो करायला घ्यावा, म्हणून मग सगळ्यांना नाश्त्यासाठी इथं गरमागरम थालीपीठ करून दिले. तर जसं जेवायला सगळे बसतील नाश्त्याला तसं मी बनवून देत होते गरम गरम, कारण की थंड झाल्यावरती ते छान नाही लागत. मग त्यानंतरनं म्हटलं बेडरूम क्लीन करायला घेतला. तर जीविका काल गेली होती स्विमिंग क्लासला. तर मुलांना आहेत ना बघा अभ्यासाव्यतिरिक्त सुद्धा आपण असे क्लासेस जे आहेत ना तर ते करायला शिकवलं पाहिजे. म्हणजे फक्त अभ्यास एके अभ्यास न घेता बाकीच्या गोष्टीसुद्धा त्यांना शिकवल्या पाहिजेत. तर तिला स्विमिंग करायला फार आवडतं, रनिंग करायलासुद्धा तिला आवडतं, म्हणून मग तिच्यासाठी आम्ही तिला स्विमिंगचा क्लास जो आहे ना तर तो चालू केलेला आहे. तरी सकाळी सकाळीच कपडे जे आहेत ना तर ती धुवून घ्यायची, जेणेकरून मग दुपारी ना भांड्यांचा म्हणा किंवा कपड्यांचा म्हणा जास्त पसारा जो आहे ना तो होत नाही. आणि ज्या आपण गोष्टी बघा वापरतो ना त्या लगेच ठेवून द्यायच्या. म्हणजे मी काल गेले होते हळदी कुंकाला एके ठिकाणी, तर तिथे गेल्यानंतर ना मग मी ज्वेलरी वगैरे रात्री आल्यानंतर तिथे टेबलवरतीच ठेवली होती, म्हणून मग ते सुद्धा मी लगेच आवरून घेतलं. कारण की वस्तू जागच्या जागी ठेवून दिल्या ना की पसारा होत नाही आणि आपण जर ठेवायचा कंटाळा केला की मग खूप पसारा होतो. त्यामुळे काय करायचं, जेव्हा एखादी गोष्ट वापरली ना तर त्या दिवशी जरी नाही जमलं तरीसुद्धा दुसऱ्या गोष्टी आहेत त्या जागी लगेच ठेवून द्यायच्या. तर मी काल जिथे गेले होते ना बघा तर तिथे मला अशा पर्स मिळालेल्या होत्या. तर मी अजून एका ठिकाणी गेले होते, तिथे ही छोटी पर्स मिळाली होती आणि एका ठिकाणी बटवा म्हणतात याला, तर ती भेटलेली होते मला हळदी कुंकाच्या वाणसाठी. तर ते मी ठेवून दिलं, कारण की वस्तू लगेच वापरल्या की त्या खराब होतात आणि गरजसुद्धा वाटत नाही. कारण की कसं ऑलरेडी आपल्याकडे पर्स म्हणा किंवा बटवे वगैरे आपण साडीवरती लग्नाकार्यात गेलो की ते घेतोच, म्हणजे आपण असं स्वतःसाठी काही ना काहीतरी. तर त्यामुळे मग लगेच असं कोणी दिलं तर मी सहसा ते जास्त वापरत नाही, ठेवूनच देते तसं. कारण की कसं पहिलं खराब झाल्याशिवाय दुसरं काढलं तर मग काय होतं ना, ते सुद्धा पटकन खराब होतं. तर नाश्ता वगैरे झाला की लगेच भांडी क्लीन करायला घेतली, कारण की मग म्हटलं दुपारचा स्वयंपाक केला तर मग खूप भांड्यांचा पसारा होईल, म्हणून मग नाश्त्याची भांडी आधी क्लीन करायला घेतली आणि मग दुपारच्या जेवणानंतर म्हटलं दुपारची जी भांडी आहेत तर ती क्लीन करावी. तर मग मी काय करते, बाहेर एखादं माझं काम करायचं असेल ना तर आधी एखादा भाताचा कुकर वगैरे लावून घेते, जेणेकरून मग कसं होतं बाहेरची माझी कामं होईपर्यंत इकडे कुकरसुद्धा माझा तयार होतो आणि मग एका कामाबरोबर दोन कामे आपली जी आहेत ना तर ती होऊन जातात. फक्त गडबड करायची नाही, रिलॅक्समध्ये करायचं. तर आता इथे मी ना वरण भाताचा कुकर लावून घेतला आहे. तर जोपर्यंत कुकर होतोय तोपर्यंत मग मी फरशा वगैरे क्लीन करून घेणार आहे, बाथरूम वगैरे स्वच्छ धुवून घेणार आहे.
तर दुपारच्या जेवणामध्ये मी बनवली होती बाजरीची भाकरी. तर आता बटाट्याचा रस्सासुद्धा मी केलेला होता. तर पातळ भाजी मला फारशी आवडत नाही, म्हणून मग मी इथे ना माझ्यासाठी टोमॅटोची चटणी करणार होते. आणि आपण काय करतो बघा, जेव्हा घरातले सगळेजणांच्या आपण आवडीने जेवण बनवतो, पण बऱ्याचदा काय होतं, आपल्याला काय आवडतं हे आपल्याला माहिती असतं, पण आपण ते करायचा कंटाळा करतो. म्हणजे जर एखाद्या वेळेस आपले मिस्टर आपल्याला म्हटले की ही भाजी कर, किंवा मुलं म्हटली की मम्मी मला ती भाजी कर, तर आपण काय करतो, लगेच उठून ती भाजी करायला घेतो. पण जेव्हा आपल्याला स्वतःला असं वाटतं की मला ही भाजी नाही आवडते, मी ती भाजी करू का, तर मग आपण काय करतो, कंटाळा करतो की असं वाटतं जाऊ दे मरू दे, कशाला तिथं वेळ वाया घालवायचा आहे, त्यापेक्षा मी आहे तेच खाईल. तर असं करायचं नाही. जसं आपण सगळ्यांच्या आवडीनुसार स्वयंपाक करतो, सगळ्यांच्या आवडीनिवडी जपतो, कोणाला काय आवडतंय काय नाही या गोष्टींकडे लक्ष देतो, त्याच पद्धतीने आपल्याला जे आवडतंय ना त्या गोष्टीसुद्धा करायच्या, भलेही थोडासा वेळ जाऊ द्या. दुसऱ्यांसाठी जेव्हा आपण वेळ काढून ह्या गोष्टी करतो, मग आपल्यासाठी का नाही? म्हणून जसं तुम्हाला आवडेल, जे तुम्हाला आवडेल त्या गोष्टी ज्या आहेत ना त्या बनवत जा, स्वतःसुद्धा एन्जॉय करत जा. तर इथे बघा मी स्वतःसाठी टोमॅटोची चटणी जी आहे ना तर ती बनवलेली आहे, कारण की रस्सा भाजी मला फारशी आवडत नाही, त्यामुळे मग म्हटलं थोडीशी टोमॅटोची चटणी करावी, तर सगळेच खातील ह्या हिशोबानेच मी केलेली आहे. म्हणजे असं नाही की मला आवडते म्हणून थोडीच केलेली आहे, सगळ्यांसाठीच आहे, सगळेजण थोडं थोडं घेतील. तर मग इथे बघा चटणीसुद्धा आता मी काय करणार आहे, व्यवस्थित असं टोमॅटो वगैरे परतून घेणार आहे आणि मग त्यावरती झाकण ठेवणार आहे. तर 10 ते 15 मिनिटात ही चटणी होते आणि हा जो तवा आहे ना तर याच्यावरतीच मी भाकरी केलेल्या होत्या. मग भांड्यांचा पसारा जास्त होऊ नये मग यामध्येच मी टोमॅटोची चटणी केली, कारण की चटणी थोडीच करणार होते, मग म्हटलं त्यासाठी परत कढई वगैरे खराब होईल. तर मग असं शॉर्टकट जो आहे तो प्रत्येक गृहिणी करत असते. तर तव्यातच इथे बघा मी चटणी जी आहे ना तर ती केलेली आहे. तर आता याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि मग 10 ते 15 मिनिटानंतर ना आपली चटणी जी आहे तर ती तयार होईल. तर मग थोडा वेळ मग मी आराम केला आणि सकाळची सगळी कामे आवरली की दुपारी थोडा वेळ अर्धा ते 1 तास आपण प्रत्येकीनेच आराम करायला हवा, कारण की दिवसभर आपली खूप दगदग होते. तर मग इथे मी निघाले होते चालायला बाहेर, कारण की मी दुपारी जे आहे ना तर ते थोडंसं चालण्यासाठी बाहेर जाते, कारण की कसं थोड्याशा फ्रेंड्स वगैरे मिळतात आणि मग गप्पा गोष्टीसुद्धा मारता येतात आणि प्रत्येकीनेच म्हणजे स्वतःसाठी थोडासा वेळ जो आहे ना तो काढला पाहिजे. बाहेर फ्रेंड्ससोबत गेलं पाहिजे, जास्त वेळ नाही पण निदान अर्धा ते 1 तास तरी आपण स्वतःसाठी देऊ शकतो. दिवसभर एवढी कामं करून आपण थकून जातो, मग बाहेर असं गेलं ना चार चौघींसोबत थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या की छान वाटतं आणि आपलं माइंडसुद्धा फ्रेश राहतं. तर मी दररोज जाते, म्हणजे अर्धा ते 1 तास मी जाते बाहेर चालण्यासाठी आणि छान वाटतं, एक्सरसाइजसुद्धा करून होते आणि मग सगळ्यांशी गप्पासुद्धा मारून होतात, नवीन गोष्टी शिकायला मिळतात. तर प्रत्येकीनेच असं केलं पाहिजे. तर मग इथे जे काही माझं स्किन केअर वगैरे असतं तर ते मी करून घेतलं आणि मग त्यांचा कॉल आला की मग मी रोडला जाते, कारण की ते सुद्धा सगळे आवरून वगैरे येत असतात त्यांचं. आणि मग आम्ही सगळ्याजणी ज्या आहेत तर ते मग थोड्या वेळ बसून गप्पा वगैरे मारतो आणि प्रत्येकीने स्वतःसाठी थोडा वेळ जो आहे ना तर तो काढलाच पाहिजे.
आणि खरंच गरज आहे सगळ्यांनाच, कारण की प्रत्येकाच्या लाईफमध्ये खूप बिझी रुटीन असतं प्रत्येकाचं. तर थोडा वेळ असं रिलॅक्स वगैरे राहिलं, फ्रेंडशी गप्पा मारल्या की छान वाटतं. तर आता रेडी होऊन मी निघणार होते. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope की व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.